टाणटाडान आज मासे लय जाम घाले. पोरगीचा एक फ्रॉक आणलोय, माझ्या गर्लफ्रेंडचा चोरून फ्रॉक आणलोय बाबा. लय वाट आणलोय, मासे लय वाट गावल्या त्या. हे काय हे नवीन शिवलं नाही हे. तुझ्या आईस मासे काय गेले? थांब आणि एकदा टाकून बघू हा काय. टाण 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 ओय हा टाण टाण. मासे आज लय जाम. आज सुरमा फ्राय करणार नाही, लय वाट करणार ऐक नाही आज दारू.
तुझ्या बाचा धरलेला काय मासे?
अरे तुझ्या आईला कोण रे? अरे पक्या तू हो.
हा
अरे बाबा मासे एवढे मोठे आहेत का नाही, ते सगळं ओढून घेऊन गेले घरी.
हा,
मग हे आता बा गर्लफ्रेंडचा फ्रॉक आणून लावलोय आज. आता मासे लय पकडलो मी, मोठे मोठे तिकडे कडेच ठेवलोय, तिकडे ठेवलोय मी.
कुठे आहे ते?
नंतर टाकू संध्याकाळी जेवणा सांगा.
हो येतो येतो, आठवणी बोलले हो मग आता मग सोडून देशील.
सुरमा फ्राय करू आम्ही. हा हा हा. अरे अरे ते बियर आहे, बियर आहे ते बियर. ए पिलास?
हा हा, हे माझं उष्ट पितो.
हा ए आवाज सोड. पोरगीचा ओट आणि दारूचा घोट कधी उष्टा होत नसतोय.
अरे
काय तू पण.
अरे इथे थांब. पेशरम बाहेरच पण कुठं अडकले ते?
तुझ्या आईला मासे गावीनात बघ रे. पक्या काय झालंय की पियायला पनवत एवढा असतो या. तुझ्या सांग ना खिचावर टाकू मी. तिकडे तिकडे इकडे टाकू
हा, तिथे टाक, तिथे लय मोठे लागतात तिथे.
बघतोय काढून नेलास परवा दिवशी.
परवाशी आलो ना मी तिथे, एवढे मोठे मोठे मिळले मग.
थांब थांब रे, एक किलोचा होताय. हा दोन
हो दोन किलो, हो लय मो- एवढं मोठं म्हणजे तो तू पाच किलोचं बी मिळत आहे.
तेवढं मोठं. थांब थांब इकडे इकडेच टाकू ना.
हा तेच तेच मोठं लागतं.
आज जगा ना. अबे पक्या लय मोठा मसाला. वड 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 वड.
हे ते मासे हे
अबे
हे काय हे हे सेमच दिसू लागले.
कोण हगोस बसलं तर टंबरेला ते.
त्याला कोण हवस बसलेलं रे?
उमरेल कुठे गेला? त्यांच्या आई त्यांच्या मग हगोच बी त्यांना.
गेला.
हे कोण आहे?
ये मामा मामा मामा
हे मामा थांब का हे
काय रे तुम्ही माझा अर्धा कलर आला.
ए मामा हा आम्ही चुकलं का ते चुकलं. हे घेऊन जा बाबा तुझं. अगोदर काय दोन दिवसात अगोल्यास.
ते ते मग
जा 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 जा. तुझ्या नावात मासा सोडलो मी.
तू त्या दुसऱ्याकडे बसलेलं पण आहे ना, एवढा मोठा मासा मिळतो तिथे आम्हाला.
शहाणा माणूसच नाही बाबा ह्यो.
कुठला थोडा डोका त्याला काय हगोसला मग.
हा मामा इकडे नको पक्यात.
नको नको, ते मोठे बसायला गेलं तर ते नको.
थांब इकडे इकडे बघू आपण.
आता इकडे वरती उडू पाण्यात जाऊन.
थांब.
ए टारझन आर्ची आली, आर्ची आली रे,
मासे गावे ना तरे.
काढलं बे.
अडा डडा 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 डडा.
हे टार्झन तो बघ लंगड्याला लंगड्या.
हा का रे लग्न्या
आर्ची आली आर्ची. ए टारझन अबे आर्ची आली आर्ची, सुकाळाच्या नदीकडे ये, लवकर ये.
कोण
आर्ची आली.
गंगू हो.
खुल्या एवढाच बोललेला ऐकू नाही झाला बघ, त्या आईला ना मुतो जाऊन कानात तिच्या जाऊन. आर्ची आली रे, लवकर ये, जाते बघ.
आरची आरची ए खोया लोडाचा
का म्हणले का?
आर्ची आर्ची आली,
आता हे बेगडी काय
आर्ची आली आर्ची सुकाळाच्या नदीत.
हे अर्ची रे अर्ची.
आरची
हा Archi.
It my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way.
बाबा
लय शहाण्याशी घ्या, चला सुकाळाच्या नदीत येले का, चला लवकर चला.
तुझे पावडर पिवडर लाव रे.
ए मेकअप करून घे रे, पॅन्ट सगळं करतो मी.
थांब थांब
पावडर घे, पावडर घे, दंड रे.
सेंट आहे बघ तुझ्या.
तो कुठला पाकिस्तानचा शंड काय हो?
ए बाबा इंडियातला आहे तो फॉग आहे तो फॉग बिना हे कुठलं आहे ते पॉन्स आहे तुझं ते खऱ्या लढे माहित आहे तुला.
ते लावून घे रे, ते तू
असा असा थांब असा थांब.
कर कर मेकअप कर. त्या आईला माज कुरले का तूच कुरले?
अरे बाबा तुझ्यात बघून डोळे डोळे चार डोळे लावले.
चार डोळे लावूच पाहिजे, धर मारून घे जरा बी मारून.
सेंट मारतो का ए काही बी मारून करे.
मला डोकायचं आहे.
आला आता आरतीच भेटणार बाबा, मी आरतीच भेटणार. आयला आरतीच पटवतो आज आयला लगीनच करून पोरच करतो.
टार्झन आला रे.
पोरगीच्या नाही पोरगी फोटोची लागतील लवड्या ना माझा खुल्या लवड्याची दोघं माझ्या अगोदर
ए, ए, टार्झन. बागडी तुगडी आहे त्याने.
जायला पाणी लय थंड. मी आता अंघोळ करू ना बाबा. हे आरची सागरला की नाही बाबा, मी कुठे बुडून मरून झालं तर जायला पाणी बी लय खोल रुसवलंय मग काय कर हो ना बाबा, लय खोल पाणी आहे तुझ्या आयला.
ए कशाला पडतो तिला?
ए बाबा ते अरे पाणी लय खोल आहे, मी बुडून मरून झालं.
आम्हाला आजची बघू धन्या नाही तो धन्या धर रे, हा धर धर रे, ए धर रे, वट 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 वट
ए ए ए मी का बे का बे लवडे आरची आहे मध्ये आरची कुठे आहे ती?
ए आरती कुठे? आरतीचा माझं माहित नाही बघ आम्ही.
ए भाड्यानो काळ्यानो जा बाहेर जावा रे, बाहेर पडा इथनं, बाहेर पडा काळ्यानो डोंबाऱ्यानो, बाहेर जावा रे.
ए आम्ही जाणार.
ए काळ्या बाहेर पड रे.
ए आम्ही जाणार.
ए चल रे बाहेर पड. नाही डोंबाऱ्यानो बाहेर पडता का नाही? काय घालू लाकूड तुमच्या डोक्यात.
लवड्या चलते. जातो का आरती?
जातो गे जातो जायला.
Bye, I love you, संध्याकाळी भेटूया.
bye
चला चला इथनं चला बाहेर चला तिकडे
बाय.
बाय सुखाडच्या हळे.
चला बाहेर चला, तोंड बंद करा तुमचं.
आमचं बघितलं नाही.
काय घालू तुमच्या डोक्यात होतं.
ए झाला झाला.
काय घालून ते डोक्यात आता जा, तुला काय कळत नाही? चल भुरट्या बाहेर चल, काय घालून डोक्यात तुझ्या.
जातो जातो.
टारझन घेऊन जाऊ अर्ची.
चल का हे बाबाकडे जाण्याकडे.
हा बाबा काय बोलले?
हे पोरांनो सारखं काम करू नव्हे,
काका नमस्कार. काम करलो की सारखं.
सगळं आजच्या भांगलून व्हायला पाहिजे. तयार कुठे चालला तुम्ही?
कुठे ना कुठे नाही बाबा, असंच असंच.
कुठे ना काम करायला चालो हो.
आपलं सगळं भांगलून झालं नव्हे?
हा झालं ते गप काय जाऊन देते, थांब या शाना नाही.
किरकिरायचे
हा मी अगं
तो काका
काय करायला हो?
काम करायला नटून टटून कुठे चालले?
तिकडेच नाही होते शेताकडे.
तोंड घेऊन चालीत ना, आमच्या मुलांना का लाईन मारायला आले?
तुमची मुलं कुठे?
काय तिकडं काम करायला त्यांना का पटवायला आले?
मला पटवतात काय ते? जातो जातो मी.
हा चालीत ना तोंड घेऊन.
काय म्हणाल बघ
ए, टार्झन, कुठे होतास रे एवढा वेळ? तुझी वाट पाहून पाहून माझे डोळे पांढरे झाले.
डोळे पांढरे झाले पण तू पांढरे झालं नाही.
काय म्हटलं?
तसंच ते आमचं दररोज तसंच घेऊन
ए
चल, चला तुला मी आमचं शेत दाखवतो.
चल चल. हे येल्याचे डोके मोडतो तुमचे.
तुमचं शेत दाखवतो की तुला.
हे सगळं शेत तुमचंच आहे
हे एवढं आमचं नाही, काकांचं आहे.
काका?
काकांचं
हा मग पुढे असणार तुमचं शेत नाही?
पुढे दाखवतो का ना.
चल चल चल.
दिसते की नाही शेत सगळे? दोन्ही करे.
हे हे तुमचंच असणार की हे तुमचंच आहे?
हे आमचं, ते शेजाऱ्यांचं, हे शेजाऱ्यांचं.
ते पण शेजाऱ्याचं. मग तुमचा कुठे आहे शेत?
आमचं तिकडे आहे, तिकडे. तिथे आम्ही दोन एकर चिन्नी लावलो. चिन्नी दोन एकर जमीन आहे आमची, दोन एकर जमीन.
दोन एकर?
त्या जमिनीमध्ये चिन्नी दोन दोन नाही, चिन्नी खूप लावलो.
मग हे दोनशे एकर शेत का दाखवलं? ते दोन एकर दाखवतात का?
अरे हे की दाखवतो म्हणून तुला सांग सांगितलं मी का शेजाऱ्यांचं काकांचं केव्हा पण आलास तर तुला समजते.
लय शाने झालीस ते ये. अबे काय काय खातीस?
चल तू
केवढं वजन आहे तुझं? मास चढून घेऊन
मी तू येतात. तुला मी एवढं आवडतो, तू कॉल तरी करतास काय बघ कधीतरी आठवण तरी माझी.
काय करणार, माझ्याकडे फोनच नाही का? बाबा काढून घेतला ना आमच्या फोन.
तुला फोन नाही मी घेतोय, घे की तुझ्या तुझ्यासाठी फोन.
नाही माझ्याकडे फोनच नाही की ग. फोन नाही तुला मग
तुझ्यासाठी आणलोय मी.
Apple apple.
Archi iPhone आहे की एक लाख पंधरा हजारचा आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स कुठून आणला असा तू?
होय. मी तो चोरून आणलोय आमच्या भावाचा घरातून.
तुझ्या भावात आणलीस?
हा, सांगू नको सांगू.
मी सांगत नाही कोणाला.
सांगू सांगतो.
लय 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 मग मी खुश आहे, खुश आहे मी.
चौकात तरी देतो. एवढं जोर काय देतो?
सॉरी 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 उद्या काय नेक्स्ट टाइमला चौकात देता का? आता नको.
नको, नंतर जाताना देतो की तुला मी.
तुझ्या आईला विकून एक महिना बघ दारू पितो.
काय बोल बाबा, मी तिकडे जातोस की इकडे बोल की जरा आता काय तू पण.
नाही ग नाही ग, तुझं फोन बघायला नाही.
माझा फोन देत.
नाही नको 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 नको, तुझा फोन आहे ग. पप्पी देतो ना.
फोनला थोडं तुम्हाला देऊ नको.
फोन लावला सुच्चा आला की.
अबे चंद्या, माझा फोन गेलाय चोरीला.
केव्हा बे?
आज काल काल घेऊन गेले, कोणी घेऊन गेले काय की काय माहिती.
कसं काय? कुठे होतो वरला फोन?
फोन घरामध्ये होतं, गेलं की फोन चोरीला माझं. बहीण इथं हे चल रे चंद्या, साला पळून गेला, घेऊनच गेला.
टार टार्झनच ना तो साला, त्याला सोडायचं नाही रे, मारायचं त्याला.
सोडायचं नाही त्याला. हा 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 आता माझ्या जाऊन बहिणीला विचारतो मी, काय की जाऊन बहिणीकडे चल जाऊ.
हा बघूया, चल बहिणीकडे तसा चल.
टार्झन काय भेटतो या माकडांना? टार्झन माझा किती फास्ट पळतोय कुत्र्यासारखं, काय जोर पळतोय. टार्झन काय भेटतो या कुत्र्यांना? ही पण कुत्री आणि तो पण कुत्रा पाडव कुठलं.
अर्शी, असलं धंदा चालू केलीस काय? हा, लपून छपून करतीस काम.
काय झालं मला मारायलास का तू?
कोणाबरोबर सोबत होतीस तू?
मी कोणाबरोबर सोबत होते तुला कशाला पाहिजे ते? तू मला मारायलास का?
टार्झन सोबत होते.
तुला पण देतो बघ.
तू त्या टार्झनच्या सोबत होतस का नाही?
टार्झन कोण पण राहू दे, तुला कशाला पाहिजे ते? तू कोण मला विचारायला? टार्झनला जर हात लावलास की जे सगळे हाडं कुंबरीत जातात बघ. माझ्या गावातल्या पोरांना सगळ्यांनी आल्यावर माझे त्याचे नंबर आहे.
त्या टार्झनला पण बघतो रे, तुला पण बघतो. तू घरी तेवढं ये.
ए तू जा रे, तू जा रे तू.
अर्चे माझ्या मित्राला असं का म्हणून का लय वाईट होणार.
ए तुला काय कन्नडमध्ये सांगू इंग्लिशमध्ये सांगू? चल बे भोसडीची, बकवास करू नकोस. चल बॉडी घेऊन चल.
मार, मार, चला.
हे मार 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 एनिमी चार आहेत, चार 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 वरती आहेत, वरती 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 आहेत बघ.
ए, चला, ए, मार, मार. ए, तुझ्याकडे आला बघ. ए, चालू आहे, घरामध्ये उभा राहायचो.
चल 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 चल. अबे नॉक झालो नॉक झालो, रिवाय कर रिवाय कर रिवाय.
कुठे आहेस, कुठे आहेस? येऊन
खालते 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 खालते
अबे वरती वरती वरती.
ए येऊन थांब, त्या बी त्या बी नव्हतं येऊन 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 थांब थांब थांब, येऊन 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 थांब.
खालते. थांब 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 लवकर ये की बे.
त्यासनी
ये बे
अरे मग
मारतो मारतो मारतो, थांब थांब जरा
लवकर.
खेळायला लवडे मेलो मी आता.
दोन थांब. या हाव नाही देतो करतो, थांब तू.
छे
ये मास्क कर बे, वरती वरती.
कुठे येऊन येऊन थांब, येऊन येऊन
लवकर कर लवकर. अरे काय ना मारला बघ मारला बघ.
मारला ना मग थोडी ह्याच लागून तुम्ही दोघं काय खेळू शकते?
छे छे तुझ्या मेलो चल चल टेन्शन टेन्शन झालं तर
जावा जावा तुम्ही, जावा तिकडे.
मुलग्याच्या आला लय
यायला
जायला खरं पैसे नात रे. आरची मोबाईल दिला आणि तो विकलो मी.
इथले भारी काम करले.
होय. तर आरची आणि फोन आरची फोन करा थांब जरा.
चल
कर कर कर.
फोन कर फोन कर फोन कर, काय म्हणते बघ.
आवाज हाय हॅलो.
हा हॅलो, ट्रॅक्टर कुठे आहेस तू?
ए बाई, मी ट्रॅक्टर नाही, टार्झन आहे. टार्झन म्हणून मला नाव थोडं चांगलं आहे माझं.
हो, sorry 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 darling, sorry.
हा, अगं तुला मला भेटायचं आहे.
ये की भेटूया, कुठे सांग की येतो मी. मला पण खूप आठवण यायली तुझी.
अगं अगं मला पण खूप यायला ग तुझी आठवण.
सांग की कुठे येऊ तू.
हं, ते तुमच्या दोन गुण दोन एकर मध्ये चिमणी लावली तिथेच आहे की तू.
पण मला भाऊ बघितला तर आणि वापस तिथेच यायला तर काय करू मी? आणि कोण आहे बाजूला तुझ्या?
हे
एकटाच आहेस नी तू?
नाही, मी मी एकटाच आहे, मी एकटाच आहे. अं, तू आमच्या ते माळ पडले बघ त्या शेतात, ते आमचं शेत माहित असणार ना तू.
एकदा एकदा बघ, एकदाच बघितलोय. येतो की मी.
तू ये ये, मी येतो तिकडनं. हा काय हा, ए, जाता जाता एक पप्पी देऊन जा की.
हं, येतो येतो की मी येतो. देतो की देतो.
दे की.
आता आता होत नाही, मला द्यायला पण येत नाही माझे लिव.
आत्ताच दे, आत्ताच दे. आज आज मोबाईलवरती
तू
माझ पप्पी भेटले, माझ पप्पी भेटली अर्चीची.
भेटली का?
पाटला चल, काय चालवले तर बघू सुरू पोला.
कस्तुरीचा खेळ मारतो या गप्पा माझी गर्लफ्रेंड तुझ्या मजा घेऊन हा.
बघा गर्लफ्रेंड तुझा.
गर्लफ्रेंड दोस्ती सगळं एक असतात रे.
हा, दोस्ती सगळं घेता की.
दोस्ती सगळं समान करायला वाटून घ्यायला पाहिजे.
ए बाबा गपरा, पैसे पाहिजे, पैशासाठी लावलोय मी गपरा.
कसला दोस्त रे त्या. हा ते बरोबर आहे. संध्याकाळ दोस्त पाहिजे
गावा पाहिजे बेड नको तू.
पाहिजे रे.
मला भिकारी झालं माहित नाही तू.
काय मला पण खूप कन्फ्युज व्हायलंय. कुठे जायला जायचं? एक्सप्रेसचं सीट कुठे आहे काय माहित. कुठे दिसे बी नाही हो.
तुझे डार्लिंग आली बघ रे.
तिकडे कोण दिसायलेत ते?
ए आरती, ए दाखव की बे आरती,
अर्ची ये इकडे
हा
इकडे इकडे.
ये ये.
प्रचार इकडे ये तू.
गाडी लई फुगवलेली म्हणजे
काय काय हे कोण आहे दोस्त तू काय?
ही माझी चड्डी दोस्त आहे ती लहानपणापासून
चड्डी दोस्त
ते दोस्त आणि कसले दुसरे दोस्त आहेत नी?
नाही, आता चड्डी घालवलो, लहान होतो ना निक्कर घालत होतो मी.
आणि चड्डी दोस्त आहे ती.
लय भल्याल घालतो, भल्याल बॉडी भल्याल.
काय बोलतात ते?
नाही अर्ची ये कुठे जावली ये.
ते मला आवडत नाही. होय, तुला पाठवेन ना, तुला पाठवेन ना.
हं?
तसलं मला बोलणं आवडत नाही.
तुम्ही जावा, तुम्ही जावा. मला सांगताय का तुम्ही गप जावा. संध्याकाळी बियर पाहिजे नाही, मी याच्याकडनं पैसे काढून आणतो.
पाहिजे पाहिजे.
तुम्ही आता जावा. हा, एक एक बियर एक्स्ट्रा आणतो. जावा जावा तुम्ही.
अर्ची बाय बाय. अर्ची अर्ची तुझी डार्लिंग भारी आहे.
जा बे.
तुला असतं त्यांच्याबरोबर.
हं?
तू काय खायला असते?
मी विमल खाल्लं,
तू काय खायला असते? खायलाच की हा विमल खायला केव्हापासून शिकलास तू?
मी विमल खात होत्या, विमल खातो मी, तुला माहित. अगं ते आमच्या म्हशीच्या पाटण्या फिरू फिरून मी विमल खायला शिकलोय. निमरात काय करणार, डोकं तापलं होतं. विमल खायला शिकलो की.
तू मला एकच सांग आता, विमल सोडणार की नाही? तुला तू विमल पाहिजे का मी पाहिजे?
म- मला विमल पाहिजे पाय, तुझ्या तू नको मला,
हा हे नको काय तुला?
नको नको.
नको तर जा. चल, तुझ्यासारखे छप्पन बघितलंय, चल जातो घे मी.
एक दोन हजार घेऊन जा की.
जा, तुला छान झालास, मला सगळं लुटून टाकलास. माझा मोबाईल तर दे मला, देतो मी.
मोबाईल नाही, एटीएम ला जा.
ही मुलं सगळी अशी असतात बेमानी, सगळे कंगाल करून टाकतात मुलींना. कशाला प्रेम केलं माहित नाही मला. लय वाईट झालं माझं. आता भावाला पण सगळं विसरलो.